सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये कसं वातावरण आहे काय सांगाल रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये मी परवा देखील फॉर्म भरताना सांगितलं की चारशे जागा ज्या नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी दिल्लीमध्ये असतील त्याच्यामध्ये नारायणराव राणे असतील आणि फार मोठ्या मताधिकाऱ्याने असतील तर विनोद पाटील आणि तुम तुमची या ठिकाणी भेट घ्यायची पाहायला मिळते काय चर्चा झाली आणि काल रात्री उशिरा विनोद पाटील आणि माझी भेट झाली माझी त्यांच्याबरोबर चर्चा झाली आज मुख्यमंत्री मोदय देखील कदाचित त्यांची भेट घेण्याची शक्यता आहे सकारात्मक चर्चा झालेली आहे जी अपेक्षित आहे ती चर्चा झालेली आहे आणि विनोद पाटील हे काय आजचेच माझे मित्र नाहीत मी ज्यावेळी राजकारणाला सुरुवात केली त्यावेळी ते माझ्यासोबत काम करायचे त्यावेळी मित्रत्वाच्या भावनेनं देखील काही गोष्टी चर्चेमध्ये आलेल्या आहेत त्याचा आउटपुट नक्की या दोन दिवसामध्ये आम्हाला मिळेल सर प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात आपण कधी करणार आहे प्रचाराला सुरुवात झालेली आहे विभाग निय वॉर्ड निय शिवसेना भाजपचे कार्यकर्ते एकत्र काम करत आहेत अतिशय एक दिलानं काम करत आहेत मी देखील सव्वीस तारखेपासून या प्रचारामध्ये पुढचे काही दिवस सहभागी होणार आहे पण एक निश्चित आहे की जे वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे त्या वातावरणामध्ये ही जागा देखील फार मोठ्या फरकानं निवडून येईल अशी शक्यता फार मोठ्या पद्धतीने निर्माण झालेली आहे फक्त आता मताधिक्य किती मिळणार आहे हे बोलायचं शेवटी प्रतिस्पर्धी उमेदवार हा माझा अडीच लाखांना पराभव होईल असं कसं काय आपण अपेक्षा करू शकतो म्हणण्याची शेवटी ते उमेदवार आहेत ते अडीच काय पाच म्हणतील कदाचित ते हे पण म्हणतील जेवढं मतदान होईल ते सगळं मलाच पडणार आहे त्यांच्या वक्तव्यावर मी काय बोलणं योग्य नाही पण आमचा उमेदवार फार मोठ्या मताधिकार जिंकेल ही कार्यकर्त्यांच्या वतीनं मला रत्नागिरी विधानसभा आपला मतदारसंघ आहे आपण ह्याच्यात कितीचं लीड देऊ शकता सांगण्यापेक्षा पत्रकार परिषदेत बोलण्यापेक्षा चार तारखेला दिसेल ना हल्ला झाला असे हल्ले आता भरपूर व्हायला लागलेले मी त्याला काही भीक घालत नाही पोलीस यंत्रणेकडे तक्रार दाखल झालेली आहे पोलीस त्याच्यावर कारवाई करतील मुख्यमंत्री